राजगुरुनगरमध्ये खळबळ, खाजगी क्लासमध्ये अल्पवयीन विद्यार्थ्याचा चाकू हल्ल्यात मृत्यू. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर हुतात्मा राजगुरू यांच्या जन्मस्थानामुळे ओळख असलेलं हे शहर सध्या वाढत्या हिंसाचारामुळे चर्चेत आहे. आज सकाळी सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास राजगुरुनगरमधील एका खाजगी क्लासमध्ये दहावीमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला. या वादातून एका विद्यार्थ्यानं पुष्कराज दिलीप शिंगाडे याच्यावर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात पुष्कराजच्या गळ्यावर, पोटावर आणि डोक्यावर गंभीर वार करण्यात आले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पुष्कराजला शेजारी राहणाऱ्या एका युवकानं तत्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही घटना समजताच पुष्कराजचे वडील दिलीप शिंगाडे यांना मोठा धक्का बसलाय. या संदर्भात वैभव घुमटकर, प्रत्यक्षदर्शी दिलीप शिंगाडे, मृत मुलाचे वडील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून या दोनही विद्यार्थ्यांमध्ये वाद सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच राजगुरुनगर तसेच राजगुरुनगर शहरात अल्पवयीन मुलांमध्ये गँग तयार होत असल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहेत. महात्मा गांधी विद्यालय आणि संबंधित खाजगी क्लासमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वारंवार भांडणं, बाचाबाची आणि मारामारीच्या घटना घडत असल्याचंही बोललं जात आहे. या घटनेमुळे राजगुरुनगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलांमधील किरकोळ वाद थेट चाकू हल्ला आणि मृत्यूपर्यंत पोहोचणं ही गंभीर बाब असून समाजात मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. आता या प्रकरणात पोलीस कोणती कारवाई करतात आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ज्या वेळेला मी घरातनं बाहेर आलो त्यावेळेला इथं खूप लोक वगैरे जमलेली होती. मॅडमच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं होतं. तो पोरगा घाया होता, त्याच्या मानेला आणि पोटाला लागलेलं होतं. त्याच्यानंतर टू व्हीलर आणली, त्याला गाडीवरती नेलं. पहिलं साळुंकेला साळुंकेला घेतलं नाही, त्यामुळे मग तिथे ॲम्ब्युलन्स बोलून त्याला गव्हर्मेंट हॉस्पिटलला नेलं.
अ, हे सगळं अ, काय प्रकार होता?
हे ॲक्च्युली दोन मुलांमध्ये भांडणं झालेली होती पहिली वाटतं, काहीतरी असं तपासावर इथं दिसतंय मुलांच्या चर्चेवरनं. त्याच्यानंतरून ते भांडणाचा राग म्हणून त्याने ते चाकूने कोणतरी मारलेलं दिसतंय त्याला.
चाकून हल्ला कुठं केला त्याने? बाहेर केला की आतमध्ये केला?
क्लासमध्ये केलेला दिसतोय तो, कारण प्रथमतः रक्त आत्मच आलं, ज्यानंतरून मॅडम त्याला बाहेर घेऊन आलेले आहेत.
नंतर?
ज्यावेळेस त्याला बाहेर आणलं त्यावेळेस त्याला हॉस्पिटलला नेलं.
नाव सांगा.
माझं वैभव लालासाहेब मटकर.
खेड़ पुलिस स्टेशन के अंदर एक प्राइवेट क्लास में दसवीं कक्षा के दो छात्रों के बीच आपसी कुछ झगड़ा था. उसको लेकर एक छात्र ने दूसरे छात्र को, को आज एक चाकू से मारा था. उसमें एक छात्र की मौत हो गई है. ऐसी घटना हुई है. अभी गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है और तपास शुरू है. तीन टीम्स उस पर काम कर रही है और जैसे इन्वेस्टिगेशन होगा उसके हिसाब से आगे जाके कार्रवाई होगी. Thank you.
वो वारदात कहाँ पे हुई और अ, हमला जो है वो कहाँ कहाँ पे वार किया गया?
जो प्राइवेट ट्यूशन्स था उसके क्लासरूम में ही यही घटना हुई है और गले पे और पेट में चाकू से वार किया गया है. Thank you.
कभी की ये वारदात?
आज सुबह नौ बजे की ये घटना है.
पेरेंट्स को क्या अ, एक आह्वान करेंगे कि क्योंकि कम्युनिकेशन गैप पेरेंट्स और बच्चों में होता है, तो क्या?
जो ऐसा बोल रहे हैं कि पिछले तीन चार महीने के पहले झगड़ा हुआ था, अगर वो झगड़ा रिपोर्ट होता, वो झगड़ा अगर पेरेंट्स को पता चलता या पेरेंट्स के थ्रू पुलिस को पता चलता तो शायद हम उसमें कुछ उसी टाइम पे अगर एक्शन लेते या अगर वो अगर पता चलता स्कूल को या फिर पेरेंट्स को पता चलता तभी अगर कुछ काउंसलिंग होती तो फिर ये शायद ऐसी घटना रुक सकती है, इतना ही कह सकते हैं. Thank you.
इस इस वारदात में किसी को हिरासत में लिया गया?
नहीं, अभी तो अभी गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है, उसके बाद जो भी है वो प्रक्रिया की जाएगी. Thank you.
उद्या जर माझ्या आमच्या घरात आज समजा आई दोन वेळा चक्कर येऊन पडलेली आहे, उद्या तिने जास्ती घेतली, उद्या तिचं काही बरं वाटलं, त्याला जबाबदार कोण? आज तिच्याशिवाय आम्हाला कोणाचा आसरा नाही. जो तो आहे तो फक्त हिला घाबरत होता, मला घाबरत होता, बाकी कोणाला घाबरत नव्हता. म्हणजे जे आहे ते आहे. पण तो कधी भांडणं करत नव्हता, त्याला मित्रही नव्हते. तेरा दिवसांनी आता सुट्टी काय घेतली येऊ शकतो. हो म्हणला पाहिजे. फोनवर जास्त काही कॉन्टॅक्ट नव्हती त्याचं, काय अभ्यास.
आयुब शेख, तेज तुफान न्यूज, राजगुरुनगर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.